दहा सहा ते दहा चे वैल गाडी मला गाड्या झोपायला घ्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये चौघात लढत आहे इकडं तीन नंबर वरती कोपड हवेली चार नंबर वरती सातेवाडीकर आधीकडं पाच नंबर वरती सातेवाडीकर आणि त्यांना पड्याला आदतचा बारका पळतोय औंदकरांचा अतिशय सुंदर अशी लढत आहे शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय बाजी मारली बाजी ना गाडी क्रमांक चा निकाल चा निकाल तीन वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ पास राजाराम उत्तम शिंदे बापू रॉकी फॅन्स कोपर्डे हवेली या गाडीचा एक नंबरला विजय बेलगा आणि मालकाचा त्यावरती बसलेला लाल टोपीचा सोमाचा हार्दिक अभिनंदन सुंदरसे गाडी पाहिले उज्वला पाहाला कुमारी साईशा कैलास चव्हाण कोपर्डे बाजीकर ग्रुप कोपर्डेकरांचा रॉकी पाहून त्यांच्या दुर्ला या ठिकाणी कापिल आणि वडुलीकरांचा भाजीपाला सुंदर असे गाडी पडली सोमा ड्रायव्हर वाकडवाडी करा गाडी या ठिकाणी सिमिला पात्र रथी आणि भाजीची गाडी वडा चार वडा अ गाड्या सोडून येणार या याबाहेरनं या ठिकाणी आरही पंकज गाडगे सिरसोडी यांच्या